हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी एका कमेंटचं उत्तर द्यायचं आहे. कमेंटच अशी आलेली आहे की कमेंट बॉक्समध्ये उत्तरच देता येत नाही मला, त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी त्या कमेंटचं उत्तर द्यावं. तर कमेंट मी बाजूला पण स्क्रीनवरती दाखवलेली आहे. तर ताईने अशी कमेंट केलेली आहे, आठवडी बाजार मी दाखवला होता कसा भरायचा, काय काय मी भाज्या आणलेल्या आहेत हे. तर त्या कम त्या व्हिडिओवरती ताईने कमेंट केलेली आहे की आठवड्याभराचं एकदाच काम करून आठवड्याभर करायचं काय आणि काय जास्त कामं केल्यानंतर कॅन्सर होतं. तर ताईचं आता मेंटॅलिटी काय आहे तुम्ही आता ह्या कमेंटवरून समजतं. तर असं काही नसतं ताई की जास्त कामं केल्यानंतर कॅन्सर होतो. एक तर म्हणजे ह्या ताई त्या कॅन्सर पीडित असू शकतात, म्हणजे त्यांना असं वाटू शकतं की म्हणजे मी जास्त म्हणजे त्यांनी केलं पण असेल, भरपूर कामं वगैरे केलेली पण असतील वगैरे, आणि नंतर मग असं झालं पण असावं, त्याच्यामुळे ताईला तसं वाटत असेल म्हणून त्यांनी अशी कमेंट पण केली असेल. तर असं ह्या कमेंटचा आता खूप सारे अर्थ निघू शकतात. तर ताईने अशी कमेंट का केली असावी, मी खूप असा ह्या कमेंटवरती विचार केला की जास्त कामं केल्यानंतर कॅन्सर होतो आणि एकदाच काम करून आठवडाभर काय करायचं. तर आठवड्याभर भरपूर असे ताई कामं असतात. आता एका एका दिवसातच एक काम होतं आणि बाकीचे दिवस बसूनच राहतो असं काही नसतं. रोजचे असे डेली आपली कामं असतात, मग ते आपल्याला कामं तर करावीच लागतात बहुतेक. मग तुम्हाला ताई असं बहुतेक असं मला असं वाटतंय की काही काम नसेल, कारण का तुम्हाला असं जास्त काही कामं वगैरे नसणार आहेत किंवा तुम्ही काम केल्यानंतर असं असं होऊ शकतं, ह्याला तुम्ही घाबरत असाल किंवा तुम्ही तसे म्हणजे कॅन्सर पीडित असू शकता. म्हणजे तुम्ही असं जास्त काम वगैरे केलं असेल, पहिला केलं असेल वगैरे किंवा आता करत असाल, त्याच्यामुळे तुम्हाला तसं झालं पण असं, पण देव करू असं काही नको व्हायला. तर म्हणून तुम्ही असं कमेंट केला असेल. तर तर हेच सांगायचं होतं मला. आता तुम्ही ह्या माझ्या म्हणजे कमेंटच्या उत्तरातून काय घेताय ते तुमच्या मेंटॅलिटीवर आहे. पण त्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आठवड्याभराचं एकदाच काम करा आणि आठवडाभर बसून खावा म्हणून. तर असं बसून तर कोण काय आपल्याला देत नसतं, या काम तर करावंच लागतं. मग या तर एक तर ताई रिकाम्या टेकड्या असणार आहेत ना, किंवा त्यांना काम केल्यामुळे असं असं होऊ शकतं, ह्यांची त्यांना भीती असणार आहे. तर कमेंट करायची असेल तर चांगली कमेंट करा, एखाद्यानं काहीतरी त्या कमेंटमधून शिकलं पाहिजे, काहीतरी पॉझिटिव्हिटी घेतली पाहिजे, एखादं चांगलं मार्गदर्शन द्या मला, काहीतरी असं म्हणजे चांगले म्हणजे एक सजेशन द्या की ताई तुम्ही असं करा तसं करा, त्याचा मी चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. पण असलं म्हणजे कमेंट करून ह्याच्यामध्ये काहीच म्हणजे अर्थच नाही या कमेंटला की जास्त कामे केल्यामुळे कॅन्सर होतो. तर तुम्हाला तरी हे पटते का? मला असं वाटतं तुमची मेंटॅलिटीच ती आहे म्हणून तुम्हाला पटलं म्हणूनच तुम्ही ती कमेंट केलेली आहे. तर मला ताईला एकच सांगायचं आहे की करायचं असेल ना कमेंट, एखाद्याला चांगला संदेश तुम्ही द्या, त्याच्यातून माणसाने काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे किंवा एक पॉझिटिव्ह असं एनर्जी त्याला आली पाहिजे आहे, असं काहीतरी संदेश द्या. नाहीतर मग कमेंटच करू नका, हे मला फक्त सांगायचं आहे. तर चला व्हिडिओला केलेली आहे आता सुरुवात. आणि काल ताईची मुलगी माझी आलेली होती इकडे माझ्याकडे, तर ती गेलेली आहे, तर ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे. आणि माझ्याकडे थोडा वेळ होता, तर त्या थोड्या वेळामध्ये मी काय काय कामं केलेली आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि तुम्हाला काय वाटतं ना ह्या कमेंटबद्दल, तुम्ही ना बिंदास त्या ताईला ना कमेंट करू शकता माझ्या चॅनलवरून. तर चला आता मी ना सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि माझं सगळं आता आवरून झालेलं आहे. साडेसातच्या आसपास माझं सगळं आवरतं. आणि आता चपाती बनवून घेतलेली आहे आणि छोलेची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि छोलेची भाजी बनवताना झालं काय, मिक्सर खराब झालेला आहे, माझ्या लक्षातच नाही. काल मी रिपेरिंगला पण देऊन आले आणि सकाळी उठून छोलेची भाजी बनवायसाठी सगळा मसाला पण बनवून घेतला, पण मिक्सर बघते तर माझ्या मिक्सरच नाही. मग लक्षात आले की रिपेरिंगला दिले. आणि एवढ्या सकाळ सकाळ मग कुणाला मागायचं, म्हणून मी काय कुणाला मागत वगैरे बसली नाही. आणि आमच्या बाजूच्या काकी आहेत ना, तर त्या पण गेलेल्या आहेत बाहेर, मग त्यांच्याकडूनच घेते काय घ्यायचं असेल तर, म्हणजे असं काय लागलंच तर मला असं म्हणजे नसेल वगैरे तर. तर त्या पण गेलेल्या आहेत. म्हटलं दुसरीकडे कुठं आता सकाळी एवढ्या मागत जायचं. आणि ह्या कशा आपल्या गावच्या इकडल्या आहेत ना, त्याच्यामुळे जर असं पटतं आमचं दोघीचं, कमी जास्तीला आम्ही एकमेकीला असं देत असतो. आणि आज ना मी छोलेची भाजी बनवली, ती नुसती कांदा टोमॅटो आलं लसूणची पेस्ट टाकूनच बनवलेली आहे. चवीला चांगली झाली, पण अशी ग्रेव्ही झाली नाही, त्याच्यामुळे ना जरासं अशी सुकी सुकी झाली. आणि काल ना ताईला ताईसाठी खेकडे आणलेले होतं, तर ते मी परत एकदा गरम केलेलं आहे आणि ते डब्यामध्ये भरलं आहे.
आणि आता चपाती भाजी वगैरे बांधून झालेला आहे.
खेकडे आहेत ते संध्याकाळी बनवेल ती तिथं गेल्यानंतर. आता नऊला ट्रेन आहे, तर संध्याकाळी सात वाजूपर्यंत ती घरी पोहोचते. तर चला आता टिफिन वगैरे ह्यांचा बांधलेला आहे. कसं भरपूर असा मोठा प्रवास आहे ना, त्याच्यामुळे ना सोबत जेवण दिलेलं बरं असतं. आता ही आमच्या आजीचं परंपरा आहे की कुठंही गेलं तरी जेवण वगैरे असं बांधून न्यायचंच. आणि कधी कुठं काय कशाची गरज लागेल सांगू शकत नाही. आत्ता सध्या आमची आई आजीकडे गेली ना, फक्त एका अर्धा पाऊण तास लागतो तरी पण अशी भाकरी बांधून नेते. आमच्या मावशे वगैरे येतात आजीकडे, तर त्या पण येताना नेहमी अशी भाकरी बा भाकरी भाजी बांधून आणतात. पण ही आमच्या आजीची परंपरा आहे, ती मी कायम अशी ठेवणार आहे. आणि आता कसं ह्याच्यातलं तेल वगैरे सांडण्याची वगैरे म्हणजे शक्यता आहे, असं सांडणार नाही पण असं शक्यता आहे, उगाच कशाला रिस्क, कपड्यां वगैरे कपड्यांना वगैरे लागेल, त्याच्यामुळे ना कॅरी बॅगमध्ये मी बांधलेलं आहे हे. जरी सांडलंच तेल वगैरे तर ह्या पिशवीमध्येच राहील, त्याच्यामुळे. तर ह्यांचं सगळं टिफिनचं पॅकिंग वगैरे झाले, ह्यांना सगळ्यांना नाश्ता वगैरे मी आता दिलेला आहे. आणि मी पण थोडासा चहा वगैरे घेतला. आणि चिवला ना सॉरी पियूला ना चिवने ना पैसे देत होती, तर पियूने पैसे घेतले नाही, पैसे टाकून दिले, नको म्हटलं आम्हाला. तर तिनं ना जाऊन कॅडबरी घेऊन आली त्याला आणि त्याने अजून आंघोळ पण केली नाही, तरी पण तो चॉकलेट खायला लागला. आणि सकाळी उठला की पहिल्यांदा हे कार्टून लावतो. आम्ही तर हे टी व्ही घेतल्यापासून सिरियल पिक्चर वगैरे आमचं बघणंच बंद झालेलं आहे, फक्त ह्याचंच आम्हाला कार्टून बघावं लागतंय. आणि इकडे बघा साडेसात वाजलेले आहेत, पाणी पण आलेलं आहे, पाण्याचा पाईप लावला आहे, कारण का किचनला आज पाणी आलं नाही, बाथरूममधून पाणी तिकडे भरते. तर टाटा बाय वगैरे केलेलं आहे, सगळं आवरले आता. आता म्हणजे निघालं तर एक नऊ साडेआठच्या आसपास ते कर्जतला पोहोचतील, कर्जतला जावं लागतं आणि तिथून मग एक्सप्रेस ट्रेननं त्यांना तिकडे जावं लागतं गावी. आणि पियू लागलाय बघा मागे, तर ते म्हणतंय मी पण येणार आहे.
Bye bye bye. तिला खरशिंगला घेऊन ये एक दिवस. आता येणार आहे मी दहा तारखेपर्यंत. हा हा दीदीला बाय कर. आणि स्कूलला कोण जाणार? मी जाऊ स्कूलला? <laughs> झाली रे बाबा माझे, बास की आता किती शिकायचं.
किती वेळा नापास झालो?
हा हा बाय.
राहू दे बाळा, किती वेळा नापास झालो?
ए ये बाळा, ये ये, उशीर करू नको, ट्रेन जायला, दीदीला कॉलेजला जायला लागतंय.
जा बरं. जाऊ सर.
ये
सोड की.
ये, असं गुड बॉय सारखा गुड बॉय आहेस ना तू, ये. हा पर ए परत ये.
सोड तुला.
हा चिव, कॉलेज संपलं ना, सुट्टी पडल्या इकडे ये काय.
सोड ना.
बर बर ठीक आहे, ये.
सोड बाळा, लागेल नाही आता परत येत नाही. खोटं सांगू. नाही ना, आता आता आपण जायचं, आता आपण जायचं, आपण जायचं.
इत्या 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 सुट्टी पडल्यावर ये. हा ए दीदी तू पण ये. हा सुट्टी पडल्या बॅग दे.
Bye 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 bye.
Bye. पोचल्यावर फोन करा, व्यवस्थित जावा. Bye bye. सुट्टी पडल्यावर जायचं आपण. हा.
नंतर मग झाडू वगैरे मारून घेतला. एक तासानंतर मग एक तासभर झालंच असेल आता. आणि आता झाडू मारायला लागले. असं म्हणतात ना, असे घरी आपल्या कोण आले तर ते गेल्यानंतर, असं पाहुणे गेल्यानंतर लगेच झाडू वगैरे मारायचा नसतो, त्याच्यामुळे एक तासभर थांबली आणि नंतर मग झाडू मारायला लागल्या. तर पियूनं हे खाल्लेलं सगळे चॉकलेट बिकलेट असतात ना सगळे असं खुर्ची खाली बेड खाली ह्या जातात, तर हे सगळं असं व्यवस्थित असं झाडून आता घेतलेलं आहे. आणि आज थोडा उशीरच झाला आहे, म्हटलं आपली कामं काही नंतर ल-, करताच येतील, पण ट्रेन वगैरे गेली तर नंतर मग खूप मोठा असा म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून पहिला त्यांचं सगळं आवरून घेतलं, त्यांना पाठवलेला आहे आता. आणि नंतर मग लादी वगैरे पुसली आणि देवबत्ती वगैरे करून घेतली ना. थोडा खूपच उशीर झालेला आहे, साडेनऊ वाजलेले आहेत मला हे सगळं आवरूस तर. पहिल्यांदा सगळं म्हणजे त्यांचं पहिला केलं आणि नंतर मग मी आता आपलं घरातलं सगळं जे काय रुटीन आहे ते करून घेतलं. देवपूजा वगैरे आता झालेली आहे, बाहेर पण एक अगरबत्ती लावलेली आहे. आणि आता रांगोळी काढून घेते. तर रांगोळी काय छोटीशीच काढते, जास्त काय मोठी नसते माझी रांगोळी. तर चला आता रांगोळी वगैरे काढून घेते आणि नंतर मग बोलूया. आणि आता रांगोळी वगैरे काढून झाली, हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे रांगोळीवरती. किती छान वाटते बघा रांगोळी. रांगोळीपेक्षा ते हळदी कुंकू टाकल्यानंतर ते रांगोळीचं असं ते दिसणं असतं ना एकदम असं म्हणजे वेगळंच असं ते सुंदर असतं ना, एकदम असं मनाला असते भावतं ते. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेते. चपाती भाजी घेतलेली आहे आणि प्रियांश आज लवकर नाश्ता केला आहे त्याने. तर लवकर उठलेलं ना त्याच्यामुळे त्याला भूक लागलेली, तर त्याला नाश्ता वगैरे क केला पहिल्यांदा. आणि माझं सगळं कामं आवरल्यानंतर मग मी नाश्ता करायला बसते. तर चला आता चपाती भाजी वगैरे खाऊन घेतलं आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे सगळा बनवून घेतला आहे. आणि आता म्हटलं काही काम नाही आहे, म्हटलं थोडंसं आपल्याला वेळ पण आहे आणि आता बसून काय करायचं म्हटलं, एडिटिंगचं काम वगैरे आहे ते पण माझं आता सगळं झालेलं आहे, असं म्हणजे पेंडिंग वगैरे काही नाही. म्हणून मग हे तेलाचं जे ट्रे आहे ना तो काढला, घासून वगैरे ठेवला. म्हणजे कसं असं ट्रेमध्ये ठेवलं ना खूप छान असं म्हणजे किचन वगैरे आपला दिसतो पण चांगला आणि असं घाण पण होत नाही, तेलकट वगैरे लादी होते ना ती होत नाही. आणि आपल्याला कसं ट्रे वगैरे असला का ना असं घासता येतो, पण ती लादीवरती ते चिकट चिकट असलं ना ते दुसऱ्या भांड्याला पण लागतं. तर त्याच्यामुळे ना ट्रेमध्ये असे तेलाच्या बाटल्या वगैरे ठेवल्या ना बरं पडतं ते. आणि आता हे बांबूचं झाड आहे ना त्याच्यावरती ना अशी भरपूर अशी धूळ अशी लागलेली आहे, तर ती पण साफ करून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे आता भरून घेतलेलं आहे, अर्ध झालेलं होतं ते. आणि अशी घरामध्ये झाडं वगैरे लावली ना असं म्हणतात की जशी झाडांची ग्रोथ असेल ना तशी आपली पण अशी चांगली ग्रोथ होत असते. त्याच्यामुळे ना झाडं वगैरे अशी असलेली चांगली असतात घरामध्ये. आणि आता हे ना असं मी आर्टिफिशियल झाडं वगैरे घेतलेली होती, तर ती पण सगळी साफ करून घेते. त्याच्यावरती पण भरपूर असा धुरळा बसलेला आहे. तर आता थोडासा वेळ आहे म्हटल्यावर म्हटलं हे सगळं करून घेऊया. असं तर रोज असा हात वगैरे फिरवत असते काचेवरती, टी व्हीवरती वगैरे, पण हे कशी असे आर्टिफिशियलचे फुलं वगैरे आहेत ना त्याला ना एकदम अशी म्हणजे खूप अशी धूळ बसलेली आहे त्याच्यामध्ये, तर ती काही निघतच नाही. आणि मनी प्लांट वगैरे इथं मी लावलेला काचेला ह्या, तर ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. आणि हे एकदा ना पाण्यामध्ये धुवून काढते, म्हणजे सगळा धुरळा वगैरे त्याच्यामध्ये बसलेला आहे ना तो सगळा निघेल. आणि आपण असं रोज अशी साफसफाई करतो, पण ह्या अशा म्हणजे गोष्टी असतात ना त्याच्यामध्ये ना आपल्याला जास्त करून असं म्हणजे रोजच्या रोज ते आपण नाही साफ करत, तर आठवड्यातून एकदा असं म्हणजे आपल्याला थोडासा वेळ वगैरे भेटला वगैरे तर असं हे पण काम जर केलं तर घराला आणि मनाला पण असं छान वाटतं.
तर चला आता फक्त पाण्यामध्ये हे मी धुवून घेणार आहे. जास्त काय असं म्हणजे घाण वगैरे झालेली नाही. आठवड्यातून म्हणजे एकदा मला थोडासा वेळ भेटला तर मी हे करतच असते असे. तर दोन्हीमध्ये फरक बघू शकताय कसा आहे. आणि ही झाडं आहेत ना आर्टिफिशियल, ही खूप छान आणि खूप म्हणजे खूपच मस्त आहेत. आणि फक्त एकशे ऐंशी रुपयेमध्ये चार घेतलेली होती मी. आणि असं किचनमध्ये वगैरे असं ठेवलं ना खूप छान वाटतं. पण मी असं बाहेर ठेवलेलं आहे कारण का इथं किचन आपलं छोटं आहे आणि जागा नाही आहे त्याला जास्त करून. मग असं रेसिपी वगैरे शूट करायला लागली ना तेवढंच एखादं झाड घेते आणि खूप छान असं हायलाईट होतं ते. तर घ्यायचं असेल ना तुम्हाला मी लिंक देते. आणि फक्त एकशे ऐंशी रुपयेमध्ये घेतले आहे ना. असं डीमार्टमध्ये वगैरे मी बघितलेलं होतं हे झाडं. तर एक झाड तिथं फक्त एकशे ऐंशी एकशे नव्वद अशा किमतीमध्ये आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक दिलेली आहे, घेऊ शकता. आणि हे पण आता सगळं साफ करून घेतलं. फक्त पाण्याने साफ केले तरी किती छान वाटायला लागले बघा. साबण वगैरे पण लावायची गरज नाही, फक्त अशी धूळ बसलेली होती त्याच्यामध्ये. आणि हा मनी प्लांटमध्ये पण असे धुळा वगैरे बसला, असे जाळी वगैरे पकडलेली होती. त्याच्यामुळे म्हटलं आता तासभर बसून राहण्यापेक्षा हे तर काम निपटून घ्यावं, म्हणजे घर पण छान दिसतं आणि कसं आपल्याला मनाला पण असं चांगलं वाटतं, असं एकदम असं फ्रेश वाटतं घरामध्ये. आता हे काम झालेलं आहे. आणि आता मी मूर्त्या पण आहेत ना बाबासाहेबांची आणि बुद्धांची मूर्ती आहे, तर ती पण मी पितळीचं आहे ती, तर ती मी पितांबरीने घासून घेणार आहे. तर पितांबरीमध्ये म्हणतात केमिकल वगैरे आहे, पण बेस्ट ऑप्शन मला वाटतं की पितांबरीचं, कारण का त्यांना ना झटपट असं निघतं पण, त्याच्यामुळे का नाही असं पितांबरीनंच मी घासते. तर बाकीची मी असं पंती वगैरे आहे ना तर तीच जास्त करून असं म्हणजे घासण्यासाठी मी पितांबरी वगैरे आणत होते. आत्ता मी घेतलेल्या आहेत मूर्त्या बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या, तर मी कधी घासल्या नव्हत्या अजूनपर्यंत. आता पहिल्यांदाच मी त्यांना असं म्हणजे पितळेचे आहेत म्हणून त्याला पितांबरीने घासत आहे. ह्याचा स्प्रे पण भेटतो असा, पण स्प्रे नाही माझ्याकडे. आता पितांबरी आहे तर पितांबरीने मी आता घासून घेणार आहे. आणि एक पिशवी घेतलेली आहे मी, आणि पिशवीच्या साहाय्याने मी आता ते मूर्त्या आहेत ते घासून घेणार आहे. कारण का कसं आपण डायरेक्ट असा हात लावला ना तर ते केमिकल असतं ना त्याच्यामध्ये, असं म्हणजे ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे ना त्यांना असं म्हणजे हाताला असा त्रास वगैरे होऊ शकतो, असे म्हणजे साल वगैरे निघते बघ हाताची. तर त्याच्यामुळे का नाही अशी पिशवी घ्यायची आणि अशी पिशवी घेतली ना असं सगळीकडे घासून घ्यायचं पिशवीने. आणि पिशवी पण कशी म्हणजे सगळीकडे ते जाते पण, आणि जरासं असं हे पण असतं ना ह्याला असं म्हणजे आता ह्या कशा आता मूर्त्या बनवलेल्या असतात, साच्यामध्ये बनवल्या असतात, असं धार वगैरे पण असते आणि ती हाताला पण लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना अशी पिशवी घ्या, त्याने ना मस्त असं आपला हात पण सेफ राहतात आणि हाताला म्हणजे असं धार वगैरे कुठे असेल ह्या मूर्त्यांना तर ती लागणार पण नाही.
थोडासा म्हणजे बचाव होईल आपल्या हाताला पण. तर चला आता ह्या मूर्त्या वगैरे आहेत त्या सगळ्या घासून मस्त अशा चकाचक केलेल्या आहेत, किती छान दिसायला लागलेल्या आहेत बघू शकताय तुम्ही. आणि आता हे सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, किती छान आणि सुंदर दिसायला लागले बघा. आणि मगाशी लाईट गेलेली होती त्याच्यामुळे ना सगळं काळं काळं दिसत अस दिसलं असेल तुम्हाला. आता लाईट पण आलेली आहे आणि छान असं आता घरामध्ये दिसायला लागलेलं आहे. आणि घर आणि मन दोन्ही पण असं म्हणजे एकदम फ्रेश झालेला आहे. तर थोडासा मला एक तासभरच लागला ह्याच्यासाठी, तासभर होता, मी झोपून पण घालवू शकत होते, पण घरामध्ये किती छान असं पॉझिटिव्ह वाटायला लागले आता बघू शकता. आणि मनी प्लांट पण इथं लावलेला आहे.
आणि आता वाजलेले आहेत साडेसात आणि पियूला मी ट्युशनवरून घेऊन आलेले आहे. रात्रीचे साडेसात वाजलेले आहे तरी पण एवढा उजेड आहे, कसं काय
ही पानं ह्याची आहेत का वड्याची आहेत का?
तुम्हाला पाहिजे
काय माहिती.
पिशवी नाही बाबा, तुम्हाला अशी मो- मोडून घ्या ना हातात.
कितीला?
हा दहा रुपये. हा माझं पिशवी नाही ना माझ्याकडे.
खाज नाही ना येणार?
नाही नाही, आता एवढंच संपवते मी रोज.
<laughs> बघ नाही तर उगाच. लिंबाचा पाला का आणलाय हो?
हा तो पण घेतात ना
कशाला? हा हा हा.
डायबिटीज साठी.
ही कशाची भाजी आहे सांगा नाव याच?
कुरडूचे.
कोरड्याची भाजी
हा एकदम कवला आहे बाबा.
द्या. हे द्या एक भाजी.
दुसरा
पोरगीच आहे हो तुमच्या, बरं आहे का पोरगीला?
हो आता बरी, पण ते इथं मानेला गाठ जशी आले तिला.
काय नाही. हा
आता चार पाच सहा दिवस झाले आले, आता बरी आहे.
हा हा अच्छा.
ते विचारूच नको.
डोक्याला ताप एक करून झालं ना.
कोण देऊ तिथला?
नको, एक बार झालं.
हा आहे ना
त्यांनी काय आणलंय ते? हे कशाची भाजी हो?
माठाचे
माट नको मला. कोरडच आहे ना ते पण.
तीस रुपये माझ्यासारखं. तिला आता फुलं आलेत वाटतं, फुलांची घेऊन आले.
भाजी वगैरे घेऊन आले आणि येताना मक्का पण आणलेला आहे. तर प्रियांश बोलतोय की मला भाजून दे, तर त्याला ना असं जाळीवरती, तंदुरी जाळी असते ना त्याच्यावरतीच भाजून देणार आहे. त्याला मक्का खूप आवडतो, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर. लहानपणापासून त्याला मक्का आवडतो. काय एवढा आवडतो काय माहिती. आता गावी पण गेले होते की नाही मी, तिथं पण असा मक्का मागत होता, इतका हट्ट केलेला त्याच्यासाठी ना आईनं कोणाच्या तरी जाऊन शेतातून घेऊन आलेली होती. एवढं त्याला मक्का आवडतो. तर त्याला आता मी भाजून दिलेले आहे. तर एक त्याला देईन आणि एक आम्ही दोघंजण खाईन अर्धा अर्ध. तो बोलत होता मला दोन्ही पण पाहिजे, तर एवढं तर काय खाणार नाही तो. त्याला म्हटलं परत आणि आणू आपण. तर एकाला मी हळ सॉरी एकाला मी मीठ, तिखट आणि लिंबू हे लावून घेणार आहे आणि त्याला असंच हवं आहे त्याला. तर त्याला विचारावं लागतं पहिला कुठलं पाहिजे, हे पाहिजे काय पाहिजे. बारकं मोठं बघत असतं सारखं, हे मोठं आहे तर हे मला पाहिजे असं बोलायला लागला. तर त्याला एक कणीस दिलेला आहे आणि आम्ही जे खाणार आहे ना त्याला लिंबू, मीठ आणि काय ते तिखट लावलेलं आहे आणि हे लावतानाच इतकं तोंडाला पाणी सुटत होतं ना, काय सांगायलाच नको. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye. तर पियूची रिॲक्शन बघा काय झाले कणीस खाल्ल्यानंतर.
हे कसं काय वापरून गाडी?